छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धन्यवाद. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, अकोले तालुक्याचे भूमिपुत्र तथा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, वीर सत्यशोधक समाजाचे संस्थापक तथा स्त्री शिक्षणाची सुरुवात खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला करून दिली ते महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख, क्रांतिकारक राया ठाकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे.
भूमिपुत्र तथा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, वीर सत्यशोधक समाजाचे संस्थापक तथा स्त्री शिक्षणाने या महाराष्ट्राला करून दिली ते महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्रातील.
खरं तर अकोले तालुक्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. क्रांतिकारक राया ठाकर लक्ष याच आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे याच भूमीतले आहे. त्यांच्याही प्रतिमाचं पूजन या ठिकाणी आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या या ठिकाणी संपन्न होत आहे. कृपया व्यासपीठावर जे मान्यवर आहे, आपल्याला व्ही आय पी पास आहे त्यांनीच थांबावं, अन्यथा प्रशासन येऊन आपल्याला खाली जायला सांगेल. यानंतर पुढील सूत्र मी या ठिकाणी आदरणीय देशमुख सरांकडे देतो.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचे एकदा जोरदार टाळ्या वाजवत आपण हार्दिक स्वागत करूया. एकच वादा, विकासाचा फॅक्टर. खूप खूप धन्यवाद. मान्यवरांना विनंती, कृपया आपण मंचावरती विराजमान व्हावं. एकदा जोरदार टाळ्या वाजवत आदरणीय अजितदादांचं स्वागत करूया.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा, एकच एकच वादा, एकच वादा.
धन्यवाद. सर्व मंचावरील मान्यवरांना विनंती, कृपया आपण विराजमान व्हावं. उभं कोणीही राहणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. या आजच्या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेल्या सर्व माता भगिनी, सर्व अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांचं आदरणीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत, हार्दिक स्वागत. या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत करताना आजच्या कार्यक्रमाची अध्यक्षीय सूचना व्यक्त करण्यासाठी मी मंचावरती आमंत्रित करतो सन्माननीय अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुधीरजी शेळके यांना की त्यांनी आजच्या कार्यक्रमाची अध्यक्षीय सूचना व्यक्त करावी. सुधीरजी शेळके.
अगस्ती ऋषीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अकोले तालुक्यातील लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कामाच्या विकास कामे चालू आहेत. या सर्व विकास कामांचा लोकार्पण आणि उद्घाटन सोहळा आज महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या साक्षीने पार पडत आहे. जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने आज जाहीर सभा या ठिकाणी होत असून या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांनी स्वीकारावं असे मी सर्वांच्या वतीने सूचित करतो. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय सुधीरजी. यानंतर याच सूचनेला अनुमोदन देतील सन्माननीय अकोले तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अक्षयजी आभाळे यांना विनंती करतो की त्यांनी या सूचनेला अनुमोदन द्यावं. तालुका अध्यक्ष अक्षय आभाळे.
आत्ताच आमचे मित्र सुधीरांना शेळके यांनी ज्या या सुंदर अशा कार्यक्रमाची अध्यक्षीय सूचना मांडली, तिला मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं अनुमोदन देतो.
धन्यवाद. मी पुन्हा एकदा विनंती करतो, मंचावरती कोणीही उभे राहणार नाही, कृपया आपण सर्वांनी खाली बसायचं आहे. मंचावर कोणीही उभं राहणार नाही, कृपया आपल्या सर्वांना विनंती, आपण सर्वांनी खाली बसायचं आहे. या ठिकाणी अकोले तालुक्याच्या वतीनं, अकोले नगरीच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री अजित दादा यांचा या ठिकाणी फेटा बांधून स्वागत केलं जातं. एकदा जोरदार टाळ्या वाजवत आपण दादांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करूया, हार्दिक स्वागत करूया. आणि यानंतर मी विनंती करतो अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष इंजिनियर शरद चौधरी यांना की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत व्यक्त करावं. अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष इंजिनियर शरद चौधरी प्रास्ताविक आणि स्वागत करतायत.
माझी सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, अ, कृपया, खूप गर्दी झालेली आहे, खूप मोठ्या संख्येनं आमच्या महिला भगिनी या ठिकाणी या ठिकाणी आहेत. माझी पोलीस प्रशासनाला नम्र विनंती आहे की आपण आपली जबाबदारी पाळताय, पण आमच्या मगला महिला भगिनींना या मधल्या पॅसेजमध्ये बसण्याची सोय उपलब्ध करून द्यावी, अशी माझी जे सन्माननीय पोलीस अधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की आमच्या भगिनी उभ्या आहेत, प्लीज जरा सहकार्य करा. माननीय डी वाय एस पी साहेब आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे.
महिलांना बसू द्या.
ए अ पोलीस अधिकारी, या मधल्या ह्याच्यात माझ्या महिलांना तिथं बसायला जागा नाही, तिथं बसू द्या, बाकीच्या बाजूला व्हा. वा तिथं बाजूला कुठे.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
धन्यवाद. कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री कसे असावेत याचं एक आदर्श उदाहरण आहे. महिलांना नेहमी सन्मान देणारे हे आदर्श व्यक्तिमत्व. यानंतर अकोले तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं, तत्पूर्वी तमाम जनतेला माझी विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी शांतता राखा आणि आता मध्येच कोणी सत्काराला वगैरे काही येऊ नका. यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत आहेत अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सन्माननीय शरदराव चौधरी साहेब.
प्रभू प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शानं, महामुनी अगस्त्य ऋषींच्या वास्तव्याने महाराष्ट्राचं तर नव्हे तर अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्यानं पावन झालेल्या अकोले तालुक्याच्या या पवित्र भूमीत मी महाराष्ट्राचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, ज्यांनी अकोले तालुक्यावर बारामतीसारखे प्रेम करून अकोल्यात धोधो पडणाऱ्या पावसाप्रमाणे विकास कामांसाठी निधीचा वर्षाव केला, ते महाराष्ट्राचे जाणते नेते नामदार अजितदादा पवार साहेब, आजच्या या जनसन्मान यात्रा कार्यक्रमाचे अध्यक्ष अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय गायकर साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अकोले तालुक्याचे कार्यकुशल तथा कार्यसम्राट आमदार माननीय किरणजी लहामटे साहेब, या कार्यक्रमासाठी मुद्दामहून उपस्थित राहिलेले जिल्हा बँकेचे संचालक प्रशांतजी गायकवाड, राजेंद्रजी गुंड, जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष कपिलजी पवार, प्रदेश युवती अध्यक्षा संध्याताई सोनवणे, राजेंद्रजी गुंड, जिल्हा महिला अध्यक्षा वैशालीताई राऊत, तसेच कैलासराव वाकचौरे, ॲडव्होकेट वसंतराव मनकर, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक अशोकराव देशमुख, अशोकराव आरोटे, मनोजजी देशमुख, विकासराव शेटे, सचिनजी दराडे, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष भाऊ पाटीलजी नवले, डॉक्टर मनोजजी मोरे, भानुदासजी तिकांडे, विनायक शेठ धुमाळ, या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेल्या आमदार साहेबांच्या सौभाग्यवती सौ पुष्पाताई लहामटे, पुष्पाताई निगळे, नीताताई आवारी, उज्ज्वलाताई राऊत, रोकडेताई, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, राष्ट्रवादी तालुका काँग्रेसचे सर्व सेलचे अध्यक्ष, सर्व उपाध्यक्ष, सर्व सहसचिव, कार्यकारी सब सदस्य आणि अकोले तालुक्यातील तमाम उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, मी आपणा सर्वांचं अकोले तालुक्याच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या प्रास्ताविकेला सुरुवात करतो. दादा, खरं तर अकोले तालुक्याची ओळख म्हणजे निसर्ग सौंदर्याने नटलेला अकोले तालुका, अगदी मिनी मिनी काश्मीरच, विविधतेची सांगड घालणारा तालुका गेल्या अनेक वर्षापासून मूलभूत प्रश्नांसाठी झगडत होता. तालुक्यातील जनता तालुक्याचे स्वरूप बदलण्याची वाट पाहत होते, इच्छा इच्छा व्यक्त करीत होती. तीच इच्छा दोन हजार एकोणावीस साली एका आशेच्या किरणामुळे पूर्ण झाली. तो आशेचा किरण म्हणजे अकोले तालुका विधानसभा मतदारसंघाचे कार्यकुशल कार्यसम्राट विकास पुरुष माननीय आमदार किरणजी लहामटे साहेब. दादा, मी अकोलेकर आमदार साहेबांकडे विकास मागत राहिलो, ते तुमच्याकडे विकासासाठी निधीची मागणी करत राहिले. हा विकास सव्वीसशे सत्तर कोटीपर्यंत कधी पोहोचला हे अकोले तालुक्यातील आम्हा अकोलेकरांना समजलेच नाही. सव्वीसशे कोटीचा निधी आपण उपलब्ध करून दिल्याबद्दल अकोलेकर आपले व आमदार साहेबांचे उपकार कधीच विसरणार नाहीत. अकोले विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास आमदार साहेबांनी त्यांच्या या पाच वर्षाच्या कालखंडात केला. पाच वर्षाच्या कालावधीत दोन वेळा को दोन वर्ष कोरोना कालावधी, एक वर्ष सत्तेच्या बाहेर, उर्वरित फक्त दोन वर्षात अकोले तालुक्यातील तरुणांच्या हाताला काम मिळावे म्हणून निमगाव येथे M I D C, Akole बसस्थानकाचे नूतनीकरण करून सदरच्या बसस्थानकाला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज बसस्थानक असे नामकरण केले. अकोले तालु अकोल्याचे सुशोभित बाजारतळ, अकोले तहसील कार्यालयाची भव्य भव्य दिव्य अशी कार्यालयीन इमारत, राजूर येथे राजूर येथे व्यायामशाळा, सतरा वर्ष प्रलंबित असलेल्या निळवंडे जलाशयावरील पिंपरकणे उड्डाणपूल, पिंपळखांड पिंपळगाव खांड जलाशयातील जलाशयावरील कोतुळचा पूल, तसेच बावीस कोटीचा आमदार निधी जिल्हा परिषद शाळा खोल्यांसाठी दोनशे सत्तर दोनशे सत्तर शाळा खोल्या, डोंगरी विकास निधीचा चार कोटीचा निधी, यात्रा उत्सवाकरता साडेतीन कोटी, नगर विकास विभागाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून बासष्ट कोटी, प्रादेशिक पर्यटन विभागाच्या विभागातून तेहतीस कोटी, रस्ते विकासाकरिता रस्ते रुंदीकरणासह पूर्ण केले त्यासाठी तेराशे पंच्याऐंशी कोटी, जलजीवन मिशन अंतर्गत चारशे बावीस कोटी, मुख्यमंत्री सडक योजनेचे एकशे बावन्न कोटी, स्थानिक स्तर विभागाच्या अंतर्गत नवीन बंधारे व दुरुस्तीकरता एकोणसाठ कोटी, आश्रमशाळा इमारती बांधकामाकरता दोनशे सत्याहत्तर कोटी, अकोले जिल्हा उपरुग्णालयाकरिता चौसष्ट कोटी, बोटा ग्रामीण रुग्णालयाकरिता अठ्ठावीस कोटी, तांडा वस्ती समूह रस्त्याकरिता दीड कोटी, दलित वस्तीमध्ये बुद्धविहार बांधणे व त्यासाठी सभामंडप करणे याकरिता सामाजिक न्याय विभागाचा एकवीस कोटीचा निधी, मतदारसंघातील कुतुळ, बोटा, राजूर, अकोले, समशेरपूर, कळस या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाच्या कब्रस्तानसाठी दहा कोटी, ठक्करबाप्पा योजनेअंतर्गत सभामंडप असो, रस्ते असो याकरता त्रेचाळीस कोटी, वन पर्यटनाकरता दहा कोटी, पूल व रस्त्यांकरता नाबार्डचा दहा कोटी, ग्रामीण व शहरी विद्युतीकरणाकरता एकोणचाळीस कोटी अशी अनेक कामे पायाभूत व मूलभूत सुविधा पूर्ण करण्यासाठी आमदार साहेबांनी मार्गी लावून अकोले मतदारसंघाचे नंदनवन केले. विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. येणाऱ्या काळात अकोले तालुक्यासाठी राज्याची राजधानी मुंबईचे अंतर कमी होण्यासाठी तोलार खिंडचे काम होणे गरजेचे आहे. शहापूर शिर्डी रेल्वे मार्ग, नियोजित पुणे नाशिक रेल्वे मार्ग पूर्वीच्या आराखड्याप्रमाणे अकोला तालुक्यातून जावा. आदिवासी संस्कृती केंद्र, क्रीडा संकुल, मुळा नदी बारावाई होण्यासाठी मुळा नदीवर लोअर आंबीत प्रकल्प, आढळा नदीवर बिताका प्रकल्प आदी कामे मार्गीला लावणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना अजितदादा पवार साहेब व आमदार साहेब यांच्या मागे येणाऱ्या विधानसभेसाठी ठाम उभे राहणे गरजेचे आहे. दादा, आपण जलसंपदा मंत्री असताना आढळा खोऱ्यातील केळी सांगवी पाडोशी लघु पाटबंधारे प्रकल्प, प्रवरा खोऱ्यातील अकोले तालुक्याचे नव्हे तर उत्तर नगर नगर जिल्ह्याला वरदान ठरलेले निळवंडे धरण, त्याकरिता धरणाकरता महाराष्ट्रात कुठेही नाही असे उच्चस्तरीय व निम्नस्तरीय कालवे, मुळा खोऱ्यातील आंबे देवहांडी, कोथळे, बलठण, शिळवंडी लघु बंधारे प्रकल्प आणि सर्वात महत्त्वाचे गोदावरी खोरे तुटीचे खोरे असताना सुद्धा मुळा विभागासाठी वरदान ठरलेले तुम्ही खास बाब म्हणून दिलेले पिंपळगाव खांड धरण, तसेच कृष्णा खोऱ्यातील परंतु अकोले तालुक्यातील येसंटा व पळसुंडे लघु पाटबंधारे प्रकल्प हे आपण जलसंपदा मंत्री असताना अकोले तालुक्यासाठी दिलेली देण तालुक्याची जनता कधीही आपले ऋण विसरणार नाही. दादा, आपण आमच्या तालुक्यावर आमदार साहेबांवर अतोनात खूप प्रेम करता. आपण अकोलेकरांसाठी भरभरून दिलं. अकोलेकरांच्या वतीने शेवटी एकच विनंती करतो, आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणारच आहात. मुख्यमंत्री झाल्यानंतर आमच्या अकोल्याच्या आमदारांना महाराष्ट्राचे ना आमदार करावं ही शेवटची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चौधरी साहेब. यानंतर अकोले तालुका आणि तमाम जनतेच्या वतीनं फक्त एकच सत्कार या ठिकाणी होतो आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचा अकोले तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं आणि सहकारी संस्थांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. अगस्ती सहकारी साखर कारखाना अकोले, अमृतसागर सहकारी दूध संघ व प्रक्रिया संघ मर्यादित अकोले, अकोले तालुका पतसंस्था फेडरेशन, त्याचप्रमाणे अकोले कृषी उत्पन्न बाजार समिती, अकोले तालुका सरपंच संघटना,
संघ कामाची यादी हाय अंगावर खादी, संघ कामाची यादी अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई
या सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोले या सर्वांच्या वतीनं फक्त फक्त एकच सन्मान या ठिकाणी होतोय. खरं तर लोकनेतृत्व कसं असावं, तालुक्याचा लोकप्रतिनिधी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमच्या अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय डॉक्टर लहामटे साहेब. सत्कार सोहळा संपन्न झालेला आहे. यानंतर खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय दादांनी सर्व महाराष्ट्रातील सरपंच यांच्या वतीनं दादांचा आणि त्यांच्या मातोश्री यांचा सत्कार त्यात खऱ्या अर्थानं तमाम सरपंचांची पगारवाढ केल्याबद्दल या ठिकाणी स्वातीताई बबनराव वाळून झालेला आहे सत्कार, सगळे ठीक आहे, ओके. आ, कोणताही वैयक्तिक सत्कार यानंतर होणार नाही. यानंतर राष्ट्रसेवा दलाचे ठीक आहे आ, सन्माननीय बबनराव वाळुंज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रसिद्धी करणारं या तालुक्यातलं एक युवा आणि आदर्श असं व्यक्तिमत्व औरंगपूरच्या विद्यमान सरपंच त्याच वाळुंजताई या ठिकाणी त्यांचा सन्मान करताय.
यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जिल्हा परिषद शाळा उंचखडक राज्यात या ठिकाणी प्रथम आलेली आहे. तीन लक्ष रुपयाचा चेक या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचे सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समिती यांनी या ठिकाणी जायचं आहे, कृपया विनंती आहे. चला पटकन, पुढे बाकीचे कार्यकर्ते. उंचखडक बुद्रुकचे सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समिती या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शाळेचा जिल्हा परिषद शाळा उंचखडकच्या शाळेचा तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आला. तीन लक्ष रुपयाचा धनादेश या ठिकाणी या शाळेकडे दिला जाणार आहे. या ठिकाणी सर्व महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आदरणीय दादांचा सत्कार केला जातोय. त्याचबरोबर उत्कृष्ट नृत्यांगना वेदिका एरंडे हिलाही विनंती, तिने मंचावरती यायचं आहे. महाराष्ट्र शासनाचा तिला या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. महाराष्ट्र शासन कला व क्रीडा सांस्कृतिक विभागाच्या वतीनं युथ फाउंडेशनच्या वतीनं बेस्ट डान्सर हा पुरस्कार अकोले येथील कुमारी वेदिका एरंडे हिला या ठिकाणी मिळाला आहे. तिचाही सन्मान दादांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. पटकन वरती यायचं आहे. वेदिका हिला विनंती आहे, तिनं वरती यायचं आहे. वेदिका एरंडे.
कृपया आपल्याला विनंती आहे, दादांना पुढे औरंगाबादला सभा आहे, कृपया आपण सर्वांनी शांतता राखावी आणि पुढची सभा सुरू होऊ द्यावी. यानंतर सन्माननीय विनयजी सावंत साहेब, मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
जिल्हा परिषद शाळा उंचखडक बुद्रुक या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेचा प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान. यानंतर उत्कृष्ट नृत्यका वेदिका एरंडे हिचा या ठिकाणी दादांच्या हस्ते सन्मान होतोय.
हॅलो. हॅलो.
आणि यानंतर अकोले तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय विनयजी सावंत साहेब यांना मी विनंती करणार आहे की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
अहो, माझ्यातलं पन्नास टक्के नेट संपलं आहे. म्हणजे ती बंद होते, तिथं दिसायच बंद होते.
चला, आता सत्कार होणार नाही.
होय.
यानंतर विनयजी सावंत साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
हां.